नमस्कार. पळशी खुर्द पांढरी वस्तीवर आम्ही काही दिवसापासून राहतोय. आम्हाला रस्त्याची सुविधा नाही, आजपर्यंत रस्त्याची काही सुविधा नाही. आमचा येण्याचा रस्ता आहे नदीच्या कडाकडाने. मला एवढंच म्हणणं आहे आमदार साहेबांना व तहसीलदार साहेबांना, तुम्ही या आमच्या रस्त्याची चौकशी करा. आम्ही या वस्तीवर 200-250 लोक राहतो. आम्ही तहसीलदार साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे की आमचा रस्ता बघा आणि आम्हाला काहीतरी मार्ग काढून द्या तुम्ही याच्यातून. आम्ही निवेदन पत्रात लिहिलं आहे की तुम्ही जर रस्त्याचं काही बघितलं नाही, आम्ही जलसमाधी घेणार आहोत. आम्ही कुठंतरी बसून जलसमाधी घेऊ. तरी तुम्हाला एवढेच नम्र विनंती आहे का तुम्ही आमचा रस्ता येऊन बघा. 2 दिवस झाले आम्ही या वस्तीवर अटकलो आहे. आम्हाला गावात जाण्यासाठी पण रस्ता नाही. आम्हाला गावात जाण्यासाठी पण रस्ता नाही. आम्ही 2 दिवसापासून गावात बी जाऊ शकलो नाही. आम्हाला आणि मोठा प्रश्न हा आहे की आम्हा लहान लहान मुलांना शाळेत जाण्याचा लय मोठा प्रश्न आहे. 8 दिवसापासून त्यांची शाळा डुबलेली आहे, ते शाळेत गेले नाही. रस्ता वाचून ते घरीच राहतात. तुम्ही तरी आमच्या रस्त्याचा पंचनामा करा, आम्हाला काहीतरी मार्ग काढून द्या. आमदार साहेबांना एवढंच म्हणणं आहे की तुम्ही या रस्त्याचा पंचनामा करा. तुम्ही पाहू शकता ही नदी, ही नदी 2 दिवसापासून सतत भरून ती व आज वर फुल झालेली आहे 2 दिवसापासून. आमच्या वस्तीवर लहान मुलं, म्हातारे कोतारे राहतात. अचानक एखाद्याचा दुखायला लागलं तर आम्ही करायचं काय? तरी सरकारला एवढंच विनंती आहे का बाबा तुम्ही या इथं आणि बघा रस्त्याचं काहीतरी आम्हाला मार्ग काढून देणे हे आमची नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.